हॅलो, नमस्कार, मी अनघा आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर जे लोक पहिल्यांदाच आपलं चॅनल बघताय किंवा जे लोक आपल्या चॅनलवरती नवीन आहेत त्या सगळ्यांना मला सांगायला आवडेल, आपल्या या चॅनलवरती छान छान रेसिपीज दाखवल्या जातात, त्याचबरोबर केसांची काळजी किंवा स्किनची काळजी कशी घेतली जाते हे सुद्धा शेअर केले जातं. जर का मी कुठे बाहेर जाणार असेल तर तिकडे ट्रॅव्हल ब्लॉग किंवा food ब्लॉग किंवा बाहेरचे जे नवीन गोष्ट आहे, नवीन जागा आहे ती मी एक्सप्लोअर करत असते. तर बेसिकली मी अशा बऱ्याचशा अशा इन्फॉर्मेटिव्ह गोष्टी तुमच्यासोबत शेअर करत असते. तर तुम्हाला ह्यापैकी कोणत्याही गोष्टीमध्ये इंटरेस्ट असेल आणि तुम्ही माझं चॅनल अजून बघताय, हा व्हिडिओ पाहताय पण सबस्क्राईब केलेला नाही आहे, तर प्लीज do consider subscribing. आणि येस, ज्या सबस्क्रायबर्सने ऑलरेडी सबस्क्राईब केलं आहे तर सगळ्यांना thank you so much. And yes, आता बोलायचं झालं आजच्या व्हिडिओबद्दल तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत एक छान अशी recipe शेअर करणार आहे. त्या recipe चं नाव आहे कोथिंबीरचं थालीपीठ. तर येस, ही जी recipe आहे ना ही खूप छान लागते खायला आणि एकदम लाईट आहे. आणि जर का तुम्ही डाएटवरती असाल ना तरीसुद्धा तुम्ही ही recipe खाऊ शकता, कारण ह्याच्याने तुमचं वेट गेन अजिबात होणार नाही आहे. आपल्याला नेहमीच चपाती, भाजी, भाकरी हे सगळं खाऊन कंटाळा आलेला असतो आणि काहीतरी वेगळं, काहीतरी चेंज असा हवा असतो. अशा वेळेला तुम्ही ही recipe ट्राय करू शकता. करायला एकदम सोपी आहे आणि फार फार तर अर्धा तास लागतो. अर्ध्या तासामध्ये ही recipe एकदम तयार होते आणि अगदी आपलं पोटसुद्धा भरतं. तर ह्या recipe मध्ये एक युनिकनेस आहे, म्हणजेच मी हे जे थालीपीठ करणार आहे ना हे मी ज्वारीच्या पिठापासून करणार आहे. सो आपल्या घरामध्ये ज्वारीचं पीठ हे अवेलेबल असतंच, तर आपल्याला not necessary की भाजणीचं पीठच हवं आहे किंवा असं काही हवं आहे, तर असं काही नाही आहे. आपल्या घरामध्ये ज्वारीचं पीठ हे तयार असतं आणि त्याच्यापासूनच आपल्याला आजचं थालीपीठ बनवायचं आहे. तर आता आपला वेळ जास्त न घालवता आपण जाऊयात आपल्या किचनमध्ये. तर येस, let's get started.
सगळ्यात आधी ते इथे मी खलबत्ता घेतला आहे आणि त्यामध्ये 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला अजून तिखट हवं असेल तर तुम्ही अजून जास्त हिरव्या मिरच्या घेऊ शकता. त्याच्यानंतर 1 चमचा जिरं घेतलेलं आहे आणि हे तिन्ही पण व्यवस्थित आपल्याला कुटून घ्यायचं आहे. तर आपल्याला असं फाईन पेस्ट त्याची करायची नाही आहे, असं जाडसरच आपल्याला ते कुटून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी हे इथे कुटून घेते. जसं की मी म्हटलं होतं असं आपल्याला जाडसरच हे आपल्याला कुटून घ्यायचं आहे. तर त्यानंतर मी इथे ज्वारीचं पीठ जे आहे ते इथे चाळून घेते. तर आता इकडे मी 3 वाटी जे आहे ते ज्वारीचं पीठ घेते आणि पीठ व्यवस्थित चाळून झाल्यानंतर त्यामध्ये हे जे आपण कुटून घेतलेलं जे मिश्रण आहे ते मी त्याच्यामध्ये मिक्स करणार आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकणार आहे, त्यानंतर अर्धा चमचा हिंग टाकणार आहे आणि आपला घरातला जो लाल तिखट मसाला आहे तो सुद्धा थोडा टाकणार आहे.
तर आता मला माहीत आहे की आपण मिरचीसुद्धा टाकलं आहे, पण लाल तिखट मसाला टाकल्यावरती ना एक छान कलर येतो त्याला. त्यानंतर मी इथे थोडं चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि 2 मोठे चमचे दही मी टाकणार आहे. तर दह्याने काय होतं की आपले जे थालीपीठ आहे ना एकदम हलके फुलके बनतात, खुसखुशीत बनतात आणि एक छान चव येते. तर इथे आपलं हे जे स्टार इन्ग्रेडियंट आहे ते म्हणजे कोथिंबीर, तर ते आता फायनली आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. आणि इथे मी कोथिंबीर जी आहे ना ती मी धुवून घेतलेली आहे, मस्त चिरून ठेवलेली आहे आणि पाणी निथळण्यासाठी या गाळणीमध्ये मी ठेवलं होतं. तर आता ही सगळी कोथिंबीर आपण ह्याच्यामध्ये मिक्स करणार आहोत. कोथिंबीरचा आपल्याला थालीपीठ करायचं आहे, त्यामुळे कोथिंबीर आपण जास्त प्रमाणात घेतलेली आहे. त्यानंतर हे सगळं व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचं आहे. तर सुरुवातीला आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी नाही घालायचं आहे, because कोथिंबीरमध्ये सुद्धा मॉइश्चर असतं आणि आपण ह्याच्यामध्ये 2 चमचे दहीसुद्धा टाकलेलं आहे. त्याच्यामुळे पाणी आधी सुरुवातीला न घालून सगळं व्यवस्थित मिक्स करूयात आणि मग आपल्याला गरज लागेल तसं मग आपण त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालूयात. तर अशा पद्धतीने मी थोडं थोडं पाणी घालत हे पीठ मळून घेतलेलं आहे. तर साधारणतः मला अर्धी वाटी पाणी हे एवढं पीठ मळण्यासाठी लागलेलं आहे. त्यानंतर हे असं व्यवस्थित पीठ मळून झालेलं आहे आणि पीठ मळून झाल्यानंतर शेवटी 1 चमचा मी तेल त्याच्यामध्ये वरून टाकलेलं आहे आणि पुन्हा एकदा थोडंसं मळून घेते. तर अशा पद्धतीने आपलं जे हे थालीपीठाचं जे पीठ आहे ते मळून झालेलं आहे आणि अशा पद्धतीची मी कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे, म्हणजे जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळही नाही. तर दोन्ही हाताला मी तेल लावून घेतलेलं आहे आणि इथे मी आता हे थालीपीठासाठी गोळे तयार करून घेते. थालीपीठासाठी जेव्हा आपण गोळे बनवतो ना त्यावेळेला हे नॉर्मल आपण जे चपातीसाठी आपण जेवढे जे गोळे घेतो त्यापेक्षा थोडेसे मोठे साईजचे आपल्याला करायचे आहेत, कारण थालीपीठ हे आपलं चपातीपेक्षा थोडं मोठं असतं आणि पातळसुद्धा असतं. तर अशा पद्धतीने आपल्याला हे गोळे तयार करून घ्यायचे. तर 3 वाटी जे मी घेतलं होतं ज्वारीचं पीठ त्याच्यात माझे 6 गोळे तयार झालेले आहेत. तर इथे माझा थालीपीठाचा जो रुमाल आहे तो सुद्धा मी इथे घेतलेला आहे आणि सगळ्या बाजूने त्याला व्यवस्थित असं मी पाणी लावून घेते आधी. त्यानंतर आपण इथे थालीपीठ थापायला घेऊयात. तर आता इकडे मी थालीपीठ असं हाताला सुद्धा थोडं पाणी लावते आणि मग व्यवस्थित असं थापून घेते. तर सगळ्या बाजूने असं व्यवस्थित आपलं थालीपीठ थापून आपण घेतोय. सुरुवातीला मी बोटांच्या मदतीने पूर्ण थालीपीठ जे आहे ते थापून घेते. त्यानंतर आपला जो हाताचा जो पंजा आहे ना त्याने व्यवस्थित थापून घेते, म्हणजे मग ते बोटाचा जो आपला मार्क्स असतात किंवा जे असं बोटांचे आपले जे ठसे असे दिसतात ना थालीपीठावरती तर ते कमी होतात. त्याचप्रमाणे आपलं थालीपीठ जे आहे ते सगळ्या बाजूने व्यवस्थित एकसारखं असं थापलं जातं. तर आता इथे आपलं थालीपीठ थापून झालं आहे आणि आपण 4-5 ठिकाणी जे आहे ना ते अशा बोटाच्या मदतीने छिद्र पाडून घेणार आहोत.
म्हणजेच त्यानंतर आपल्याला त्या छिद्रातून व्यवस्थित असं तेल सोडता येईल. तर इथे मी तवासुद्धा गरम करत ठेवला आहे आणि मीडियम टू हाय फ्लेमवरती आपल्याला हा तवा गरम करत ठेवायचा आहे. तवा गरम होताना मी 1 चमचा तेल तव्यावरती सोडलं होतं. त्यानंतर अशा पद्धतीने अलगद व्यवस्थित आपल्याला थालीपीठ उचलून त्या तव्यावरती भाजत ठेवायचं आहे. तर जे छिद्र आपण पाडलेली आहेत त्यामधून व्यवस्थित असं तेल सोडायचं आहे आणि साईडने सुद्धा थोडंसं तेल आपल्याला सोडून घ्यायचं आहे. तर साधारणतः एक साईडला हे थालीपीठ भाजायला ना 3 ते 4 मिनटं लागणार आहेत. त्यानंतर आपण जे आहे ना ते आपलं थालीपीठ परतवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपलं थालीपीठ परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अजिबात चिकटलेलं नाही आहे आणि परतल्यानंतरसुद्धा आपल्याला तेल सोडायचं आहे, म्हणजे दोन्ही बाजूने व्यवस्थित जे थालीपीठ आपलं आहे ते भाजेल. तर तुम्ही बघू शकता व्यवस्थित असं चिकटत नाही, काही त्रास होत नाही, व्यवस्थित ते पलटी होतात आणि दोन्ही बाजूने आपल्याला भाजायला एक साधारणतः 5 ते 6 मिनटं लागतात. म्हणजे एका थालीपीठला भाजायला 5 ते 6 मिनटं पुरेशी आहेत. तर असं व्यवस्थित असं 2 वेळा आपण अलटीपलटी करून ते आपलं थालीपीठ जे आहे ते भाजून घेतलं आहे. आपलं थालीपीठ भाजून तयार झालेलं आहे. तर अशा सेम पद्धतीने मी बाकीचे जे उरलेले थालीपीठ आहे ते सुद्धा भाजून घेते. तर अगदी सोपी पद्धत आहे. तुम्ही बघू शकता रुमालावरती सुद्धा ते चिकटत नाही आहेत किंवा तव्याला सुद्धा चिकटत नाही आहेत. तर व्यवस्थित असं हे प्रमाण वापरून आपण जर का केलं तर थालीपीठ अगदी छान होतात आणि खुसखुशीत असे भाजले जातात. तर कलरसुद्धा छान आलेला आहे. तर ह्यामध्ये आपण कोथिंबीर आणि बाकीचे मसाले घातल्यामुळे त्याला खूप छान रंग आलेला आहे. आणि आता आपले सगळे थालीपीठ भाजून तयार आहेत. तर इथे आपण आता थालीपीठ जे आहे ते आपण सर्व करायला रेडी आहोत. तर थालीपीठ कशासोबत खाऊ शकता, तर मस्त असं घट्ट दही घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आपण लाल तिखट मसाला जो घरातला आहे तो थोडा टाकू शकतो, त्यावरती थोडंसं मीठ टाकू शकतो आणि व्यवस्थित ते असं मिक्स करून घ्यायचं. त्याच्यानंतर आपण जो आपला टोमॅटो सॉस असतो किंवा टोमॅटो केचप जरा आपण म्हणतो ते सुद्धा आपण घेऊ शकतो. त्याच्याबरोबर सुद्धा थालीपीठ खायला खूप छान लागतात. अशा पद्धतीने तुम्ही हे थालीपीठ आहे ते दही आणि सॉससोबत खाऊ शकता. जर का तिखट खात असाल तर मिरचीसुद्धा टेस्टला घेऊ शकतात. तर आपलं हे थालीपीठाचं जे ताट आहे ते व्यवस्थित तयार झालेलं आहे. तर recipe आवडली असेल तर तुम्ही चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.